भाज्यांची चव वाढवणाऱ्या बहुगुणी कढीपत्त्याची चटणी एक दोन महिने टिकणारी कशी करायची ते आज आपण पाहूया. बऱ्याच वेळेला तुम्ही चटण्या बनवल्या पण असतील आणि खाल्ल्या पण असतील. शेंगदाण्याची, तिळाची, खोबऱ्याची, जवसाची अशा खूप साऱ्या चटण्या आपण बनवून खातो. पण आज आपण कढीपत्त्याची ही त्वचेसाठी आणि केसासाठी अतिशय फायदेशीर असणारी चटणी कमी तेलात कशी तयार करायची ते आज आपण पाहूया. तर मी इथं कढीपत्ता घेतलेला आहे. स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून सगळं पाणी सुकेपर्यंत हा व्यवस्थित फॅनखाली सुकवून याची पानं आता मी सगळी काढून घेते. तर कढीपत्ता धुतल्यानंतर सगळं पाणी त्याच्यातलं आपल्याला सुकवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हा चटणी बनवायला घ्यायची आहे. तर एक दोन वाट्या भरतील एवढ्या कढीपत्त्याची पानं मी इथं काढलेली आहेत. आता कढीपत्त्याची पानं थोडी जास्त झाली तरीही चालतील. तर हे पहा, व्यवस्थित आपण सगळी साफ करून घेतलेली आहेत. आता एका पॅनमध्ये, तव्यामध्ये मी इथं सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे हलकेसे भाजलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचबरोबर इथं फुटाण्याची डाळ पण मी त्याच्याबरोबरच भाजून घेणार आहे. आता फुटाण्याची डाळ भाजायची काही गरज नाही, पण शेंगदाण्याबरोबर ती पण थोडीशी आपण गरम करून घेऊया. तर थोडंसं इथं मी तेल घालून हे छान असं रंग बदलेपर्यंत थोडंसं इथं भाजून घेते. म्हणजे शेंगदाण्याची सॉरी कढीपत्त्याची जी आपण चटणी बनवतोय तिला छान असा खमंग असा सुवास पण येईल आणि चव पण लागेल. तर हे पहा, अगदी मस्त रंगावरती आपण हे भाजून घेतलेले आहेत. एका डिशमध्ये काढल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण दुसरं पण मसाले आहेत ते भाजून घेऊया. तर दोन तीन चमचे भरतील एवढी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही पण आपण छान असा खरपूस वास येईपर्यंत भाजून घेऊया. उडदाच्या डाळीमुळे ह्या चटणीला मस्त असा खमंगपणा येतो, मस्त खुसखुशीत ही चटणी आहे ती लागते. आता हलकीशी डाळ भाजलेली आहे, त्याच्यामध्ये तीन तीन चमचे एवढे मी इथं सफेद तीळ घेतलेले आहेत आणि सफेद तीळ ह्या डाळीबरोबरच परत एकदा आपण हलवून घेऊया. सफेद तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे डाळ भाजल्यानंतर ही सफेद तीळ मी इथं टाकलेली आहेत. सफेद तीळ तीळ तडतडायला लागले की त्याच्यामध्येच एक चमचाभर मी इथं तेल घातलेलं आहे. तर तेल घातल्यानंतर परत एकदा आपण थोडंसं आपण हलवून घेऊया. त्याच्यामध्येच आपल्याला इथं एक चमचाभर जिरं टाकायचं आहे. अगदी कमी तेलामध्येच ही आपण चटणी तयार करतोय, म्हणजे हे सगळं साहित्य आहे ते भाजून घेणार आहे. तर जास्तीचं तेल न वापरता अगदी कमी तेलावरतीच ही चटणी आपण बनवतोय, त्याच्यामुळे ही जास्त दिवस टिकेल आणि खायला पण छान अशी रुचकर लागेल. तर हे पहा, व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे सगळं साहित्य आपण एका त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया ज्या प्लेटमध्ये शेंगदाणे आणि फुटाणे आपण काढून घेतले होते. आता त्याच पॅनमध्ये मी इथं एक वाटीभर सुकं खोबरं घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनटचा मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही जी खोबऱ्याची वाटी येते ती प ती किसून घ्या आणि ते खोबरं आहे ते भाजून घ्या. तर हे पहा, रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेतलं. त्याच पॅनमध्ये आपण जे कढीपत्त्याची पानं साफ करून ठेवली होती ती पण आपण भाजून घेणार आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, कढीपत्त्याची पानं आपण तळून घेतो, तर न तळता अगदी ही थोड्याशा तेलावरती आपण ही भाजून घेणार आहे.
तर भाजायला ही कढीपत्त्याची पानं थोडासा जास्त वेळ लागतो, जवळजवळ आठ नऊ मिनटं मला इथं लागली ही कढीपत्त्याची पानं आहे ती शेकवायला. तर ही कढीपत्त्याची पानं आहे ती न तेल टाकता अगदी अशीच ह्या ते पॅनमध्ये आपण हलवून घेणार आहे आणि व्यवस्थित अगदी कुरकुरीत होईपर्यंत ही आपण हलवून घेऊया. तर गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आणि मीडियम आचेवरतीच ही कढीपत्त्याची पानं आहे ती आपण शेकून घेणार आहे. अगदी हाताने हलवल्यानंतर व्यवस्थित ही एकसारखी भाजली जातात. चमच्याने व्यवस्थित हलवता येत नाही, त्याच्यामुळे हातानेच तुम्ही हे असं वर खाली करून घ्या, म्हणजे चांगली शेकली जातात. तर आठ नऊ मिनटं झालेली आहेत, छान असा आवाज येतोय आणि ह्याच्यामध्ये हलकंसं तेल मी परत एकदा टाकलं आणि व्यवस्थित अशी ही परत एकदा मी पानं आहेत ती शेकून घेतली आहेत. कमी तेलावरतीच आपण ही पानं आहेत ती भाजून घेतलेली आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण ही पानं आहेत ती तेलामधून तळून काढतो. तेलामध्ये तळलेल्या पानामध्ये तेल खूप राहतं आणि त्याच्यामुळे ही चटणी आहे ती तेलकट होते. तर आपण अगदी कमी तेलावरती ही चटणी आहे ती बनवतोय. तर सगळं साहित्य आपण इथं भाजलेलं आहे. आता भाजलेलं साहित्य मी तुम्हाला परत एकदा सांगते. शेंगदाणे आहेत, फुटाणे घेतलेले आहेत आपण, सफेद तीळ, उडदाची डाळ, ही कढीपत्त्याची पानं चांगली कुळकुळीत होईपर्यंत भाजून घेतली. त्याचबरोबर खोबरं पण घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्सरमधून आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. अजिबात चुरा ह्याचा म्हणजे बारीक अशी पावडर बनवायची नाही, थोडंसं जाडसर हे आपल्याला ठेवायचं आहे. तर मसाल्यांमध्ये मी इथं एक चमचाभर लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. लाल तिखटाऐवजी तुम्ही इथं हिरव्या मिरचीचा वापर केला तरी पण चालेल. त्याचबरोबर एक चमचाभर मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर मी इथं घेतलेला आहे धणा पावडर. त्याच्यानंतर एक चमचाभर मी हळद घेतलेली आहे. हळद घेतल्यानंतर दोन तीन तुकडे मी इथं चिंचेचे वापरलेले आहेत. चिंचेमुळे ह्या चटणीला चांगली चव येते. तर त्याच्यानंतर नऊ ते दहा पाकळ्या इथं लसणाचा वापरलेल्या आहेत. आता प्रत्येक चटणीमध्ये लसूण थोडासा जास्त घ्यायचा, म्हणजे त्याला चव खूप छान येते. तर हे व्यवस्थित आपण आता बारीक करून घेणार आहे. तर कढीपत्त्याची पानं थोडी थोडी घालून हे जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर केसांसाठी किंवा त्वचेच्या समस्यांसाठी ही चटणी म्हणजे शेंगदाणे सॉरी कढीपत्त्याची चटणी अतिशय फायदेशीर ठरते. खूप साऱ्या आजारांवरती हा कढीपत्ता आहे तो गुणकारी आहे. तर हे पहा, व्यवस्थित आपण हे जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे ही चटणी खायला खूप छान लागते, अगदी कुरकुरीत लागते. कारण आपण ह्याच्यामध्ये उडदाची डाळ भाजून घेतलेली आहे आणि त्या उडदाच्या डाळीमुळे ही चटणी आहे ती कुर चटणीमध्ये कुरकुरीपणा येतो. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीनं ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी ही चटणी आहे ती तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला ही चटणी आवडली का. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सिंपल recipe बरोबर. तोपर्यंत खात राहा.